गुरुद्वारा KHAMGAON येथे गुरु नानक यांच्या जयंतीनिमित्त मुफ्ती मोहम्मद जुनेद अशरफी, मौलाना मोहम्मद कामरान इशाहती, हाफिज अब्दुल मतीन इशाहती, इमाम व खतीब ताजनगर मस्जिद KHAMGAON व जाकीर उल्ला खान या सर्व मुस्लिम बांधवांनी गुरुद्वाराला भेट दिली. गुरुद्वारेमध्ये शीख बांधवांनी मुस्लिम बांधवांचा अतिशय आनंदमय वातावरणात स्वागत व आदर सत्कार केला आणि एकमेकांशी बोलून एकमेकांच्या धर्माच्या विषयी परिपूर्ण माहितीची देवाणघेवाण केली. यावेळी गुरुद्वाराच्या प्रमुख व्यक्तीमध्ये एस कुलदीप सिंग पोपली, चरणजीत सिंग जुनेजा, मनविंदर सिंग ग्रोवर, अनमोल पोपली, ज्ञानीमान सिंह, बिलू सेठ पोपली आदींचा समावेश होता. शीख बांधवांनी मुस्लिम बांधवांचे जल्लोषात स्वागत व आदरातिथ्य केले. गुरुग्रंथ विषयी सविस्तर माहिती देताना गुरु नानकजींच्या जीवनशैलीवर प्रकाश टाकला. त्याचप्रमाणे मुफ्ती जुनेद साहिब यांनीही अजानचा अर्थ सांगितला. कुराण शरीफ ही संपूर्ण मानवतेसाठी बहुमूल्य ग्रंथ आहे आणि हे देखील सांगितले की कुराण शरीफ मध्ये सहा हजार सहाशे सहासष्ट श्लोक आहेत जे सर्व मानवांसाठी आहेत आणि असेही सांगितले की कोणताही धर्म एकमेकांना आपापसात लढायला शिकवत नाही, परंतु एकमेकांमध्ये शांतता आहे. याआधीही ते दोनदा गुरुद्वाराला गेले होते, त्यामुळे दोन्ही समाजात चांगली शांतता व सद्भावना नांदावी व देशात शांतता राहून प्रगतीकडे वाटचाल व्हावी हा त्यामागचा मुख्य उद्देश होता. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.